तर बघा काय बातमी आहे, मानधन कालावधी रद्द करा. एकतर अनेक वर्ष परीक्षा होत नाहीत, उमेदवाराचं वय वाढलं आहे, सर्व परीक्षा पात्र असूनसुद्धा 3 वर्ष मानधनावर काम करावं लागतं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्यात शिक्षण सेवक पद रद्द करावे असे स्पष्ट आदेश असताना सुद्धा शिक्षण सेवकांना मानधनावर काम करावे लागत आहे. हा कालावधी रद्द करण्याची मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे केली. त्याचप्रमाणे कृषी सेवक, ग्रामसेवकांना सुद्धा मानधनासंदर्भात काही तरतुदी नसताना सुद्धा सेवक म्हणून काम करावे लागत आहे. शासनाच्या विविध विभागातील पदभरतीनुसार मूळ वेतनावर त्यांची नियुक्ती होती, परंतु या तीनच विभागात मूळ वेतनावर नियुक्ती न झाल्यामुळे आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. राज्यातील 35 ते 40 हजार कर्मचाऱ्यांचा विचार करून शासनाने मानधन कालावधी रद्द करावे असे निवेदनात म्हटले आहे. त्यावेळी स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशन तथा ग्रामसेवक, कृषीसेवक, शिक्षणसेवक कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरगुड यांच्यासह अन्य ग्रामसेवक, सेवक, कृषी सेवक व शिक्षण सेविका उपस्थित होते. आम्ही वर्षानुवर्षे अभ्यास करून सर्व शिक्षक पात्रता परीक्षा सिद्ध करून सुद्धा वयाच्या 30-35ला नोकरी लागल्यामुळे पुढे 3 वर्ष अजून आम्हाला मानधनावर काम करावं लागत आहे. दुसऱ्या जिल्ह्यातून येऊन सुद्धा आम्हाला सोलापूर जिल्ह्यात 16,000वर संसाराचा गाडा चालवणं, मुलांचे शिक्षण यासाठी काट्याची कसरत करावी लागत आहे असं म्हटलेलं आहे. तर मागण्या काय केल्या, इतर शासकीय भरतीप्रमाणे नियुक्तीनंतर मूळ वेतनाप्रमाणे आमचे वेतन काढले पाहिजे. सध्या कार्यरत शिक्षण सेवक, ग्रामसेवक, कृषी सेवक हे एप्रिल 2025पासून मानधन पदावर सरकारने काढावे. नियुक्तीपासून फक्त 1 वर्षाचा परीक्षाधीन कालावधी ठेवा. या कालावधीतील नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे पगार द्यावा. दरवर्षी वेतनवाढ लक्षात घेऊन रेग्युलर पेनुसार 70% मूळ वेतन द्यावं, अशा प्रकारे मागण्या केल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.